मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रताप आणि कल्पना दोघेही घरी येतात. विमल पटकन पुढे येते आणि विचारते, वहिनी अहो काय झालं? त्यावेळी कल्पना म्हणते, अगं विमल, आपल्याला हवं तसंच झालं. तर सायली आणि अर्जुनने सर्व पुरावे गोळा केले आणि यांची निर्दोष मुक्तता केली. आता हे ऐकताच विमलला खूप आनंद होतो. आता प्रतापचं अभिनंदन करते. प्रताप मात्र खूप नाराज असतो. कल्पना सारखं सायली आणि अर्जुनचं कौतुक करत असते. प्रतापला खूप वाईट वाटतं, त्यामुळे तो तेथून निघून जातो. तेवढ्यातच तेथे पूर्ण आजी आणि घरातील सर्वजण येतात. त्या आनंदानेच विमलला विचारतात, तुला समजली का गं बातमी? तेव्हा ती म्हणते, हो समजली. मी आता देवासमोर साखर ठेवते आणि गोडाचा शिरा करायला घेते. तेव्हा ठीक आहे असं पूर्ण आजी म्हणतात. आता घरात आल्याबरोबर अर्जुन लगेच प्रतापला शोधत असतो, परंतु प्रताप त्याला कुठेही दिसत नाही. त्यावेळी इकडे कल्पना म्हणते, विमल चल मी तुझ्या मदतीला येते. पण आता विमल म्हणते, नको, तुम्ही थांबा, मीच बनवते सर्व काही. तेव्हा ठीक आहे असं कल्पना म्हणते. पूर्ण आजी अर्जुनजवळ जातात आणि त्याला मिठी मारतात. त्यावेळी अर्जुन म्हणतो, ही केस आपणच जिंकणार होतो हे मला माहीत होतं. तू एका गोष्टीचं मला खूप वाईट वाटतंय, ते म्हणजे डॅडने माझ्यावर विश्वास ठेवला नाही या गोष्टीचं. हा पूर्ण आजी म्हणतात, अरे मी तरी कुठे तुझ्यावर विश्वास ठेवला होता, परंतु हा महिपत एवढा गुंड प्रवृत्तीचा माणूस असेल असं मला कधीच वाटलं नव्हतं. अर्जुन, आता माझं चुकलं, पण ती चूक कबूल करायला मला अजिबात लाज वाटत नाही. त्यावेळी आता पूर्णाजी खूप इमोशनल झालेल्या असतात. पण आता अश्विन पुढे येतो आणि म्हणतो, ठीक आहे अगं आजी, तुझ्यासारख्या सुंदर मुली थोड्या चुकल्या ना मग अजूनच सुंदर दिसतात. आता अश्विन अर्जुनचं देखील तेवढंच कौतुक करत असतो की अस्मिता म्हणते, त्या महिपत शिखरेची वाट लावायची हे ठरवूनच अर्जुन तू कोर्टामध्ये आला होतास ना, पण अर्जुनचं लक्ष आता इथे नसतं. कोण काय बोलतंय याकडेच तो अजिबात लक्ष देत नाही. त्याची नजर फक्त प्रतापला शोधत असते. ही गोष्ट सायलीला आता समजते. आता अर्जुन आपल्या बोलण्याकडे लक्ष देत नाही ही गोष्ट अस्मिताला जेव्हा समजते तेव्हा ती म्हणते, काय रे अर्जुन, तुझं लक्ष कुठे आहे? सर्वजण तुझं कौतुक करतायत. पुढे आता अश्विन पूर्णाजींना म्हणतो, तू इथे बस. आणि मग नंतर तो सर्वांना सांगतो की जेव्हा संतोष कोर्टामध्ये आला होता ना तेव्हा महिपत शिखरेचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. इकडे सायलीला आता समजतं अर्जुन खूप नाराज आहे म्हणून ती प्रतापकडे जायला निघते. दुसरीकडे प्रतापला आता त्याच्या कृतीचा पश्चाताप झालेला असतो की मी महिपत शिखरे आणि सर्वांवर विश्वास ठेवला पण माझ्या अर्जुनवर विश्वास ठेवला नाही आणि वकील म्हणून रविराजची नियुक्ती करत आपल्या मुलावर अविश्वास दाखवत त्याचा आणि सायलीचा सर्वांसमोर अपमान केला, पण हे माझं सगळं चुकलंय. आता अर्जुनला कानाखाली मारल्याचे प्रसंग देखील त्याला आठवू लागतात. तेव्हा प्रताप खूप रडत असतो. त्यावेळी मी हे काय करून बसलोय असं म्हणून प्रतापला खूप पश्चाताप होत असतो. त्याचवेळी तो अर्जुनची माफीसुद्धा मागतो. मग आता तेथे सायली येते आणि म्हणते, बाबा, वडिलांनी कधीही मुलाची माफी मागायची नसते. अहो, माणूस चुकतो, पण आपल्या वडिलांनी मुलांवर हक्कच दाखवायचा असतो. पुढे आता सायली खाली बसते आणि म्हणते, बाबा, हे जे काही घडलं आहे ना, त्या परिस्थितीला तुम्ही जबाबदार नव्हताच. जबाबदार कोण होतं हे सर्व काही आपल्याला माहीत आहे. त्या महिपतला त्याच्या कृतीची शिक्षासुद्धा मिळाली. त्यामुळे हे एक वाईट स्वप्न होतं, तुम्ही हे विसरून जा आता. बाबा, आपल्या घरामध्ये आज खूप आनंदाचं वातावरण आहे, कारण तुमची निर्दोष मुक्तता झाली. हो, यांची नजर सारखी तुम्हाला शोधतीये, हे तुमची वाट पाहत आहेत. तुम्ही खाली चला ना बाबा प्लीज, अशी सायली आता प्रतापला रिक्वेस्ट करते. प्रताप आता पुन्हा रडतो आणि म्हणतो, मी माझ्या लेकावर विश्वास ठेवला नाही. मी एवढा कसा आंधळा झालो होतो की त्या गुंडावर मी विश्वास ठेवला. आता सायली खूप छान प्रकारे प्रतापला समजावते की यांच्या मनात तुमच्याबद्दल किंचितही राग नाही की द्वेष नाही, तर तुम्ही एकदा प्रेमाने त्यांना हाक मारा, ते लगेच तुमच्या कुशीत शिरतील. माझी खात्री आहे बाबा, तुम्ही चला खाली. आणि मी पण काय वेडी आहे, मी तुम्हाला का सांगत बसले, कारण माझ्यापेक्षा तर तुम्ही त्यांना चांगलं ओळखता ना. प्रताप म्हणतो, मला असंच वाटायचं की मी अर्जुनला चांगला ओळखतोय, पण नाही, मी अर्जुनला आता नव्याने ओळखायला लागलोय, असं म्हणून तो सायलीकडे पाहून हसतो. कडे विमल कल्पनाला म्हणते, महिपत शिकरे ज्यावेळी मागे आला होता ना, तेव्हाच वाटलं होतं काहीतरी गडबड आहे. त्यावेळी अस्मिता म्हणते, काय गं, तू तर मोठी हुशार झालीस. तेव्हा विमल आपली गप्प बसते. अर्जुन अजूनही प्रताप कधी येतो याचीच वाट पाहतच, परंतु अश्विन म्हणतो, काय रे दादा, तू एवढा शांत शांत का? तेवढ्यातच प्रताप आणि सायली तेथे येतात. प्रताप आता लगेच अर्जुन समोर हात जोडतो आणि म्हणतो, अर्जुन बेटा, मला माफ कर. तेव्हा अर्जुन आता पुढे जातो आणि लगेच हात खाली घेत दोघेही एकमेकांना घट्ट मिठी मारतात. सर्व वातावरण अगदी इमोशनल झालेलं असतं. त्यावेळी प्रताप म्हणतो, बाळा मला माफ कर, मी तुझ्यावर विश्वास ठेवला नाही. त्यावेळी अर्जुन म्हणतो, डॅड, यात तुमची काही चूक नाही आहे. अहो, महिपत शिकरेने अशी सीन क्रिएट केले होते ना तुमच्यासमोर की तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवणार हे मला माहीत. वेळी पुढे प्रताप म्हणतो, बाळा, एका ठराविक वयानंतर मुलगा जेव्हा बापाच्या खांद्याच्या वर जातो ना, बापाला खूप अभिमान वाटतो. पण आता काय झालंय ना, मी तुझ्यावर विश्वास ठेवला नाही, मीच तुझ्यासमोर कमी पडलोय. त्यावेळी आता अर्जुन म्हणतो, डॅड, स्वतःला असा दोष देऊ नका, सिच्युएशन तशी होती. त्यावेळी आता पूर्णाजी महिपतवर ह्या खूप चिडलेल्या असतात आणि म्हणतात की त्याच्यासारखा नीच माणूस जगात होणे नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, पूर्णाजी तो आता विषय सोडून दे. आता पुन्हा पूर्णाजी विचारतात, काय रे अर्जुन, रविराज तर तुझ्यावर खूप चिडले होते आणि मग ती केस लढायला कसे तयार झाले?
तेव्हा अर्जुन आता म्हणतो की तुम्ही सर्वजण बसा, मी सांगतो तुम्हाला. म्हणून अर्जुन आता पुढे सांगू लागतो, जेव्हा केसची हेअरिंग होती त्या दिवशी सकाळी लवकर मी आणि सायलीच्या फर्ममध्ये गेलो होतो. तेथे गेल्यानंतर आता आम्ही आतमध्ये गेलो. ते गेल्यानंतर रविराजने विचारलं, तुमचं काय काम आहे? अर्जुन म्हणतो, माझ्याकडे असे पुरावे आहेत ना जेणेकरून तुम्हाला विश्वास बसेल की डॅड हे निर्दोष आहेत. आपण आपला सर्व पर्सनल राग आता बाजूला ठेवूयात. असं म्हणून अर्जुन आता तो पेनड्राईव्ह लगेच रविराजकडे देतो. रविराज आता ते सर्व पुरावे पाहतो, म्हणतो की अनबिलिव्हेबल, महिपत असं काही करू शकतो यावर माझा विश्वासच नव्हता. आता रविराजला त्या गोष्टीवर अजिबात विश्वास नसतो, परंतु धडधडीत पुरावे त्याच्यासमोर असतात. तो म्हणतो की अर्जुन, जे मी करू शकलो नाही ते तू केलं आहेस. आता उद्या तूच कोर्टात हे पुरावे सादर करायचे आहे, ते पण माझा असोसिएट म्हणून. असं म्हणून तो पुन्हा अर्जुनकडे पेनड्राईव्ह देतो आणि त्याला ऑल the best म्हणतो. तर आता अर्जुनने असं सांगितल्यावर सर्वजण त्याचं कौतुक करू लागतात. प्रताप विचारतो, बाळा तू कालच आम्हाला हे का नाही सांगितलं? अर्जुन म्हणतो, कारण आम्हाला हे कुणाला कळू द्यायचं नव्हतं. त्यावेळी सायली देखील म्हणते, तर केलं असतं तर शत्रू सावध झाले असते, म्हणून आम्ही कुणालाच कळू दिलं नाही. त्यावेळी अश्विन म्हणतो, दादा तू तर खरंच सिक्सर मारलास. आता प्रताप हा अर्जुनला लगेच जवळ बसवतो आणि म्हणतो, अर्जुन बाळा खरंच तू वकील म्हणून खूप हट्टी आहेस आणि मुलगा म्हणून देखील, पण तुला सांगू का, खरंच माझ्या मनात तुझं एक वेगळं स्थान निर्माण झाले. माझं बाळ खूप हुशार आहे. त्यावेळी अर्जुनचं सर्वजण कौतुक करत असतात. तर अर्जुन म्हणतो की याचं सर्व श्रेय हे माझ्या बायकोलासुद्धा जातं. असं म्हणून आता संतोषच्या मुलीच्या बाबतीत जो काही प्रकार घडला होता, सायली जेव्हा मार्केटमध्ये गेली होती, तो सर्व प्रकार आता अर्जुन प्रतापला सांगतो. तेव्हा सर्वजण आता सायलीकडे पाहू लागतात. अर्जुन आता सायलीचं खूप कौतुक करत असतो आणि म्हणतो, काय सॉलिड आहे माझी बायको. तेव्हा सर्वजण आता अर्जुनकडे पाहू लागतात. तर कल्पना सायलीला जवळ बोलवते आणि म्हणते, घरावरचं संकट तुझ्यामुळे टळलं बाळा. असं म्हणून ती आता सायलीला देखील मिठी मारते. आता घरातील सर्वजण खूप खुश असतात. त्यावेळी अश्विन हा हिप हिप हुर्रे सायली वहिनी असं म्हणून एकमेकांचे हात पकडतात. सर्वजण खूप खुश असतात. तेव्हा हॅप्पी फॅमिलीचा फोटो हा विमल म्हणते मी काढणार आहे. अर्जुन लगेच तिच्याकडे मोबाईल देतो, तर विमल पटापट फोटो क्लिक करते. आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सायली फुलांचा बुके अर्जुनला देत म्हणते, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार अभिनंदन. अर्जुन म्हणतो, ही विक्टरी फक्त माझी नाही आहे, तुमचीसुद्धा आहे. दोघेही आता बेडवर बसतात. अर्जुन तिचा हात पकडतो आणि म्हणतो, मी माझ्या घरच्यांना आपलं मानता म्हणूनच त्यांच्यासाठी एवढं सर्व काही करता, पण अगदी आपलेपणाने. असं म्हणून तो तिच्याकडे पाहतच राहतो. सायली देखील खूप खुश होते आणि एकटक त्याच्याकडे पाहत असते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.